नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर सकाळपासून आज पाण्यानं चांगलीच थुनथुनी लावली. दिवसभराचं पाणी सुरूच आहे. सकाळी थोडा वेळ तरी म्हणजे 9-9:30 वाजेपर्यंत तरी उगाड होती, जास्त पाणी नव्हतं. होतं पण कसं नसल्यासारखंच होतं, 2-4 थेंब आले गेले, पण अभाय म्हणजे होतं, भरपूर होतं अभाय, अभायाचा काही वांदा नव्हता तसा. पण 10 वाजतापासून पाण्याले जो सुरुवात झाली तर ते संध्याकाळी झाली तरी तशीच होती, कायम होती. आता रात्रीच्या टायमाला मी जो व्हिडिओ एडिट करत बसली, हे सध्याही पाणी सुरूच आहे. आत्ताही ते पाण्याची चिरीचिरी असं पाणी सुरूच आहे, म्हणजे बारीक बारीक पाणी सुरूच आहे. झडी लावल्यासारखं पाण्यानं आज केलं, दिवसभराचं पाणी सुरूच आहे. तर पाणी सुरू असल्या कारणानं आज जे गाई गेल्या होत्या चऱ्यासाठी, सकाळी 8:30 वाजता नेऊन घालतात मामाजी, तर गाई 8:30 वाजता तर गेल्या, पण 10 वाजतापासून पाणी सुरू झाल्या कारणानं 11 वाजेपर्यंत गाय घरी आली. मग घरी आली म्हटल्यावर तिला कोट्यात ते मामाजीनं बांधून ठेवलं. आणि आज दिवसभराचं त्याला समजा आता खायले बाहेरच जाणं झालं नाही, तर खायासाठी त्याले होतं गवत घरी, पण एवढं नव्हतं. मग बाकी कुटार मांडण्यात आलं होतं. तर आता होतं जेवढं गवत मी थोडं थोडं त्याले टाकलं. आता संध्याकाळचे वाजले 4, तर दिवसभर तर पाण्याचं सुरूच होतं, तर दिवसभर तर काही व्हिडिओ म्या कोणता शूट केला नाही. तर आता संध्याकाळचे 4 वाजले आणि 4 वाजता चहा वगैरे सगळा झाला होता, संध्याकाळचा चहा देऊन झाला होता. तर चहा देऊन झाल्यानंतर म्हटलं पाणी थोडंसं कमी झालं, तर तेवढ्या टायमात आपण भांडे घासून घेऊ, कारण 10 वाजतापासून सकाळचं पाणी सुरू झालं आणि जेवणाचे जे भांडे होते ते भांडे तसेच राहिले. म्हणजे आमचं कसं आहे, बाहेर अंगणात नेऊनच भांडे आम्ही घासतो. जसं की तुम्हाला मला प्रत्येक व्हिडिओत दिसते की मी अंगणात भांडे घेऊन जातो आणि तिथं गेल्यावर भांडे घासतो, कारण स्वयंपाक खोली आमची तुम्हाला माहीत आहे, सगळ्या गोष्टी माहीत आहेत, सांगायचं काही काम नाही मला. तर असं असल्या कारणानं मग बाहेर भांडे घेऊन जाणं, वरून पाणी, त्याच्यात मी प्रेग्नेंट आहे, अजून आशू मागं येते, मग ते कसं आता सगळ्या गोष्टी मग एकत्र झाल्या नाही पाहिजे, म्हणून थोड्या वेळासाठी का होईना सकाळचे भांडे आज म्या तसेच राहू दिले, पडू दिले. एका प्रकारचा आज आळस केल्यासारखंच झालं. आणि विषय दुसरा झाला म्हणजे कसं की आज होतं महिन्याचं लसीकरण, जे अंगणवाडीत कॅम्प येत असते, डॉक्टर लोकांचा जो कॅम्प येत असते, जो महिन्याले आपल्या गावात किती गरोदर माता आहेत, किती किती मुलं आहेत समजा 5 वर्षाआतील जेवढे मुलं असतील ज्यांचं लसीकरण म्हणा, चेकअप म्हणा, हे सगळ्या गोष्टी महिन्याचा एक दिवस ठरवलेलं असते, त्या दिवशी होते. तर मग कालचा होता तो दिवस, पण काल महालक्ष्म्याचं काय ते विसर्जन करणं होतं वाटते बहुतेक, तर त्या कारणानं डॉक्टर आले नाहीत काल. तर कालच्या ऐवजी ते आज आले. तर मग आज आले तर मग 11 वाजता मी तिकडे गेली होती आशूला झोपू घालून. तर तिकडे गेल्यानंतर आता गेल्याबरोबर वापस तर येणं होत नाही, कारण मला अगोदर काही गरोदर माता तिथं हजर होत्या, काही लेकराचं लसीकरणासाठी काही बाया आपापल्या लेकराला घेऊन तिथं हजर होत्या पाण्यात. तर मग त्या कारणानं मग तिथं मला 1-1.5 तास थांबा लागलं, म्हणजे तरी 1-1.5 वाजेपर्यंत मी तिथंच होती. मग तिकडून आल्यानंतर थोडा वेळ मी आराम केला, कारण बसून बसून म्हणजे आता कसं प्रेग्नेंट आहे म्हटल्यावर थोडा वेळ आरामही पाहिजे, म्हणून मी मग नंतर 1-1.5 वाजता आली, थोडा वेळ आराम केला. मग नंतर चहा वगैरे झाला, 3:30 वाजता चहा केला, 4 वाजेपर्यंत चहा वगैरे घेऊन झाला. आणि 4 वाजता मग हे माले जे कामं असतात, जे संध्याकाळचं मला रुटीन आहे, त्या रुटीनसाठी मी सुरुवात केली. आता पाणी तर दिवसभर चाललं. इथं अंगणात मी भांडे घेतले घासासाठी, सगळे भांडे घासून घेतले. आता झाडून काढायचं होतं, म्हणजे गाईच्या गवतानं काहीतरी खराब झालं होतं अजून. मग आज म्हणजे रोज कशी करतो मी, दुपारी एक वेळा मी झाडून नेहमीच काढतो अंगण, पण आज पाणी सुरू असल्याकारणानं मी दुपारी झाडलं नाही. आणि शेवटी काय होते की अंगणात जर जरासं जरी कचरं दिसलं म्हणा की काही खराब दिसलं म्हणा, तर मग ते कसं खराबच दिसते. शेवटी आपलं घर आहे, कसं ठेवायचं काय ठेवायचं हे आपल्यावर डिपेंड करत असते. तर इथं घरावरचं झाडणं घेतलं आणि झाडण्यानं मग ते झाडाले मग इथं सुरुवात केली. आता कसं आशू मला एवढा नालायक होत चालला ना की त्याच्या धाकाधाकच मला सगळ्या गोष्टी इथं करायला लागतात. तर स्वयंपाक खोलीच्या समोर असं पाणी थांबते, तर आता ते टिनाचं पाणी आहे आणि ते तिथं थांबतेच. तर मग ते कसं ते पाणी पहिलेच मला काढून द्यावं लागते तिथून. ते पाणी तिथून काढून दिल्यानंतरच समोरचे कामं करता येतात, कारण मग तिथं पाणी जमा असलं तर मग पाय घसरून पडायचा पहिलेच भेव लागते, त्या कारणानं म्हणा. आणि दुसरं म्हणजे आता इथं व्हिडिओ रेकॉर्ड करता करता काय झालं, झाडून काढता काढता फोनवर मला पाणी उडालं, तुम्हाला दिसलंही असेल, तर तेव्हा पटकन फोन उचलला, पुसून घेतला, कारण या फोनला जर काही झालं तर मला डबल फोन भेटणार नाही, हे कन्फर्म आहे. म्हणून पहिले मला माझ्या फोनची काळजी घ्यावी लागते. तर इथं थोडंसं पाणी उडलं होतं फोनवर, तर म्हटलं नाही आता थोडासा दूर फोन ठेवू आपण आणि फोन दूर ठेवून आपण रेकॉर्ड करू. तर आता इथं अंगणातलं मला झाडून काढणं मला सुरुवात होतं, म्हणजे जिथं जिथं अंगणात पाणी थांबलं ते सगळं पाणी म्या बाहेर म्हणजे असं काढून दिलं. ते काढून दिल्यानंतर मग वाहून जाते ते पाणी बरोबर. मग असं होते ना, कुठे कुठे डबर थांबते, मग त्याच्यात ते गांडूळ होतात, अजून मग काही कीटकनाशक येतात, काही मच्छर बसतात किंवा मग शेवट पर्याय काय तिथं चिखल होते. मग आता चिखल होते म्हणल्यावर मला घरात लहान लेकरू आहे, वयस्कर लोकं आहेत, मी प्रेग्नेंट आहे, मग आमच्या तिघापैकी कोणाचाही पाय घसरू शकते म्हणा किंवा मग काही दुखापत होऊ शकते म्हणा. त्या कारणानं मग थोडंसं काळजीपूर्वकच काम करावं लागते. ते इथं गाईचं मॅच झाडलं नाही, कारण गाईच्या म्हणजे कोट्यात जाऊन झाडणं म्हणजे कसं मी एका प्रकारचं हेच आहे, म्हणजे असं रिक्स घेतल्यासारखंच आहे. कारण आमची गाय मारायला लागली, आता मलाही मारते. आतापर्यंत तिनं नाही मारलं, पण आता काय झालं काय माहिती, 2-4 वेळा तिनं मला मारायचा प्रयत्न केला गाईनं. तर म्हणून मी काही अंदर गेली नाही, मला डायरेक्ट नाहीच म्हणलं घरच्यांनी की ते गाईच्या समोर तू जाऊच नको म्हणून. तर कपडे अजिबात वाहिले नाही आणि मला पोरगं माली वाट पाहत थांबला होता बाहेर की आई घरात ये, आई घरात ये, पाणी येते, तू ओली होशील, असं तिचं चालू होतं, असं त्याचं चालू होतं, सॉरी. तर अंगण मला असं क्लीन करून झालं होतं आणि शेवट चालू होता आता स्वयंपाकाची तयारी, कारण लाईट काही जाईन काही सांगता येत नव्हतं आणि ते स्वयंपाकात बनवायचं होतं आज. तर आज बनवायचं होतं मला हरभऱ्याची डाळ, भिजवलेली हरभऱ्याच्या डाळीचं बेसन. हे आता सगळ्याच्याच इकडे हे रेसिपी असेल, पण तरीही आज म्हटलं बनवू राहिली मी तर तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करा. आता लई दिवसाची इच्छा होती मला सासूची आणि मला नवऱ्याची की वाटून द्यायचं बेसन कर म्हणून. तर इथं मी डाळ भिजू घातली होती, जास्त डाळ भिजू घातली नाही, जेवढं आम्हाला पाहिजे तेवढंच भिजू घातली, तरी थोडीशी जास्त झाली आणि तो थोडंसं बेसन शिल्लक झालं. पण ठीक आहे, असो, आताचं शिल्लक झालं तरी दुसऱ्या दिवशी गरम करून आम्हाला खाता येते, आम्ही फेकून देत नाही असं काही. तर इथं मिक्सरमधून पहिले म्या हिरव्या मिरच्या काढून घेतल्या, म्हणजे हिरव्या मिरच्याचं वाटण, त्यात जिरं, लसण, थोडंसं मीठ आणि हिरव्या मिरच्या हे वाटण पहिले म्या काढून घेतलं बेसनासाठी. आणि त्याच भांड्यात मग त्याच मिक्सरच्या भांड्यात जे डाळ भिजू घातली होती ते डाळ थोडं थोडं पाणी टाकून ते डाळही मिक्सरमधून काढून घेतली. आता इथं स्वयंपाकाची तयारी करायसाठी मग मी स्वयंपाकघरात आली. तर त्याच्यासाठी जे वाटून द्यायचं बेसन करायचं होतं मले, त्यासाठी इथं कांदा कापायला घेतला होता. कांदा, टमाटर, कढीपत्ता आणि बस जिरं, मोहरी आणि जे वाटण तयार केलं ते आणि टमाटर, बस. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच मी बेसनात टाकलं नाही. म्हणजे आता समोर तुम्हाला रेसिपी दिशी नाही की मी कशा प्रकारे केलं म्हणून, तर म्हणजे दिसायच्या अगोदर म्हणा की काय, मी पहिलेच सांगून देतो की फक्त एवढंच एवढंच टाकलं मी त्या बेसनात, दुसरं काही नाही. आणि माली म्हणजे रेसिपी अशी तुमच्यासोबत शेअर करण्यासारखी नाही आहे की वेगळं काहीतरी बनवलं तुमच्यासोबत शेअर करू दे. पण कसं संध्याकाळचं रुटीन आहे आणि मी संध्याकाळचं रुटीन तर तुमच्यासोबत शेअर करतो, पण स्वयंपाकाचं मी करत नाही.
आता जसं की मला प्रॉब्लेम मला माहीत आहेत, पण तरी मी ॲडजस्टमेंट करून थोडंसं आज तुमच्यासोबत शेअर करायचा मी प्रयत्न केला. तर इथं तेल टाकलं, तेलात मोहरी जिरं टाकलं, ते तर चांगलं तडतडू दिलं, त्यात कढीपत्ता टाकला, कांदा टाकला आणि लसण तर मी पहिलेच मिरचीचं जे वाटण वाटलं होतं त्याच्यात मी पहिलेच लसण जिरं आणि मीठ हे टाकलं होतं, म्हणून आता त्यात लसण टाकला नाही. तर ते जे वाटण मी वाटलं होतं मिक्सरमधून काढलं होतं ते आता टाकून दिलं, ते चांगलं होऊ दिलं, चांगलं परतू दिलं आणि परतल्यानंतर मग त्याच्यात थोडंसं हळद, थोडीशी अजून मीठ टाकलं होतं, टमाटर टाकलं, सॉरी टमाटर टाकलं आणि हे सगळं शिजून झाल्यानंतर मग त्याच्यात ते वाटलेल्या डाळीचं, वाटलेली डाळ जे काढून घेतली होती मी तो पेंड तो टाकून दिला. आता हे बेसन माहीत आहे का, हे मोकळं बेसन एक नंबर होते जर मोकळं बनवलं तर, पण मला घरच्या ते बेसन मोकळं आवडत नाही, म्हणजे असं घट्ट बेसन आवडते किंवा मग असं पातळ बेसन आवडते. तर हे बेसन कसं थोडंसं जर न पाणी टाकता काढून घेतली हे डाळ तर मोकळं बेसन होते, लय मस्त बनते बेसन. आता ते मोकळं बेसनही मी एखाद्या दिवशी तुमच्यासोबत शेअर करीन, पण मला घरच्याले तसं मोकळं बेसन आवडत नाही, त्याले असं पतलं बेसन आवडते, म्हणून मी आता त्याच्या आवडीनुसारच आपल्याला बनवायचं असते. शेवटी त्या दिवसभर कामाला जातात आणि त्याच्या आवडीचंच त्याला भेटलं नाही तर मग काय फायद्याची गोष्ट. म्हणून त्याला जसं आवडते मी करून झालं होतं, आता फक्त वाफू द्यायचं होते ते थोडा वेळ.
तर इथं मला बेसन
ते वाफल्यानंतर मग एकदम रेडी. त्याच्यात मी संभार थोडासा, संभार म्हणजे कोथिंबीर, कोथिंबीर कापून थोडीशी मी टाकून दिली आणि त्याच्यावर झाकण ठेवून दिलं, जेणेकरून ते चांगलं वाफीत जर हुपून आलं, चांगलं वाफ त्याला बसली तर ते बेसन खायला एकदम चांगलं लागते. आता जवळपास मला संध्याकाळ झाली, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ सुरू केला होता तेव्हा बाहेरचं तुम्हाला दिसत जाय की उजेड होता म्हणून, पण आता अंधार झाला. आता जसा की सांगितलं की मी संध्याकाळचं स्वयंपाकाचं म्हणा रुटीन शेअर करत नाही, कारण असा अंधार पडते आणि फोनमध्ये शूट करायचं म्हटलं मला जरा प्रॉब्लेमच येऊ राहिले, कारण आमची स्वयंपाक खोली एक तर गळते, मग कोण्या साईड फोन ठेवायचा, कोण्या साईड शूट करायचं. एक तर आमचा गॅस अपोजिट साईड ठेवण्यात आला, कारण जिथं होता पहिले तिथं पाणी गळते, म्हणून मी दुसऱ्या साईड सरकवला गॅस. आता तिथं जिथं सरकवला तिथं फोन ठेवता येत नाही किंवा मग आता म्हणजे अशा काहीतरी प्रॉब्लेम सुरू आहेत, म्हणून मी संध्याकाळचा व्हिडिओ शूट केला नाही, आजपर्यंत तरी नाही केला, याच्या आधी केला. तर आता या महिना दोन महिन्यातच मी संध्याकाळच्या स्वयंपाकाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर नाही केला. आता इथं मी स्वयंपाक करायला जेव्हा बसली तर तोपर्यंत आशूले सासूबाई बाहेर घेऊन गेल्या होत्या.
आता तुम्ही म्हणसाल की ताई तुम्ही सगळं दाखवता पण शेवट काय होते तेच दाखवत नाही. तर काय झालं, आत्ताही मी स्वयंपाक केला, शेवट मला जे जेवणाचा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायचा होता तो मला नाही करता आला आजही. कारण तेही सांगतो की आशूले आज आता मी स्वयंपाक करायच्या टायमात आशू राहत जाई नाही तर त्याला बाहेर घेऊन गेल्या होत्या आत्याबाई. आता लेकरा लेकराच्या भांडणात खेळण्याबद्दल आशूनं त्या समोरच्या लेकराचं खेळणं दिलं नाही म्हणून त्या लेकरानं आशूले दोन्ही गालाले बोखरलं. बोखरलंही असं बोखरलं की भयंकर बोखरलं. तर तो तिकून रडतच आला, रक्तही त्याच्या गालाचं निघालं, गालही सगळे दोन्ही सुजून आले त्याचे गाल. आता कवळं मास आहे, त्यात लेकराचे नखं रुतल्यावर अजूनच ते सुजून आलं, आता रक्तही निघालं. तर मग ते आशू मग ते आई मला बोखरलं, दादानं मारलं, दादानं मला असं केलं तसं केलं, असं त्याचं सांगणं सुरू होतं आणि मला मांडीवरच बसून त्याचं रडणंही सुरू होतं. म्हणून मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण आशूले लागलं, आशूच्या गाल एवढे उतू आले त्या नांदात मग मला काही समोरचा व्हिडिओ शेअर करायची इच्छाच झाली नाही किंवा मग आठवणही राहिली नाही. तर मग त्याबद्दल मी तुमचं खरंच मनापासून मी माफी मागतो. मी यासमोर नेहमी लक्ष ठेवीन, पण कसं लेकराच्या समोर लेकराला जर काही लागलं असलं तर आईचं मन नाही लागत. त्याचे दोन्ही गाल पूर्ण उतू आले, रक्तही निघालं, त्या कारणानं मला अजिबात म्हणजे मनच लागलं नाही मला. तर त्याला पहिले सांभाळलं, त्याच्या गालाला काहीतरी औषध लावून दिली, त्याला जेवू घातलं आणि नंतर झोपतो झोपतो म्हणून त्याचा हट्ट होता तर मग त्याला झोपू घातलं. मग त्याला झोपू घालेपर्यंत इकडे यायचे सगळ्याचे घरच्याचे जेवण झाले होते, म्हणून मला व्हिडिओ समोरचा शेअर करता आला नाही तुमच्यासोबत. तर ठीक आहे, पुढच्या वेळेस मी तरी प्रयत्न करीन. तर अर्ध्या म्या पोळ्या केल्या होत्या आणि 2-3 फक्त फुलके केले होते, कारण आशूच्या बाबाला बेसनासोबत फुलके आवडतात म्हणून मी शेवटून फुलके केले होते. तर हे आहे मला संध्याकाळचं रुटीन आजचं. तर कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. तोपर्यंत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय.